नमस्कार, Viya मराठीमध्ये सर्वांचं स्वागत आहे. जर तुम्ही अजून चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि नंतर बेल या आयकॉनवर क्लिक करून नवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन मिळवा.
तांब्याच्या भांड्यातील पाणी पिण्याचे फायदे याविषयी माहिती घेणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर अजून Viya Marathi channel subscribe केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ सर्वात आधी बघा. पाण्याला तर जीवनात जीवन असं संबोधलं जातं, म्हणूनच निरोगी आरोग्यासाठी संतुलित आहार, योग्य व्यायाम याचबरोबर भरपूर पाणी पिण्याचा सल्ला दिला जातो. शारीरिक स्वास्थ्य सुधारण्यासाठी हेच पाणी सकाळी अनशीपोटी व तांब्याच्या भांड्यात ठेवलेले प्यायल्यास त्याचा अधिक फायदा होत असतो. काळानुरूप जीवनशैलीत बदल झाले व पारंपरिक वस्तूंची जागा पाश्चात्य संस्कृतीने घेतली. मग पहा, तांब्याच्या भांड्यात ठेवलेले पाणी का प्यावे? तर त्याची कारणं अशी, जर ते पाणी आपण पिलं तर आपल्याला असाधारण असे अनेक फायदे मिळतात. ते कोणते ते आपण पाहूयात. बघा, पहिला फायदा आहे तो म्हणजे तांब्याच्या भांड्यात जर आपण पाणी पिलं तर आपली पचनसंस्था सुधारते. पित्त, अल्सर किंवा पोटात गॅसचा विकार होणाऱ्यांसाठी तांब्याच्या भांड्यात ठेवलेले पाणी पिणे अत्यंत हितकारी आहे. तांब्यातील जंतुनाशक गुणधर्मामुळे पोटातील जीवाणूंचा नाश होतो, जळजळ होण्याची समस्या कमी होते. तसेच तांब्याच्या भांड्यात ठेवलेले पाणी प्यायल्याने पचनक्रियेचा मार्ग स्वच्छ होतो, परिणामी पोट स्वच्छ राहण्यास मदत होते. पित्त दूर करण्यासाठी हे देखील मदत करते. दुसरा उपाय आहे तो म्हणजे जखमा भरून काढण्यास मदत होते. तांब्याच्या भांड्यात ठेवलेले पाणी अँटीबॅक्टेरियल तसेच अँटीव्हायरल असल्याने दाह कमी करण्यास मदत होते. तांब्यामुळे रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यास मदत होते. नवीन पेशींची निर्मिती होते. तांब्यामुळे शरीराच्या आतील जखमा, विशेषतः पोटातील जखमा लवकर भरण्यास मदत होते. पुढचा फायदा आहे तो म्हणजे चेहऱ्यावरील सुरकुत्या कमी होतात. जर आपल्याला तरुण दिसायचं असेल, तारुण्य टिकवायचं असेल तर आपण तांब्याच्या भांड्यातील पाणी पिलंच पाहिजे. जर तुम्ही पडणाऱ्या अकाली सुरकुत्यांमुळे चिंतित असाल तर तांब्याच्या भांड्यातील पाणी आता ही चिंता दूर करेल, कारण या पाण्यातील अँटीऑक्सिडंट आणि नवीन पेशी निर्माण करण्याची क्षमता चेहऱ्यावरील सुरकुत्या कमी करण्यास मदत करतात. तसेच चेहऱ्यावरील नवीन त्वचा निर्माण करण्यास देखील मदत करते.
पुढचा फायदा आहे तो म्हणजे अत्यंत असा महत्त्वाचा आहे, कोणता? तर तो आहे कर्करोगाशी सामना करते. आधुनिक जीवनशैलीत आजकाल कर्करोग जडण्याची शक्यता वाढली आहे. अशा वेळेस तांब्याच्या अँटीऑक्सिडंट घटकांचा कर्करोग जडण्याचे प्रमुख कारण असणाऱ्या शरीरातील फ्री रॅडिकल्सची सामना करण्याची मदत होते. अमेरिकन कॅन्सर सोसायटीच्या मते तांबं नेमका कॅन्सरशी कसा सामना करतो हे अद्यापही स्पष्ट झालेले नसले तरीही विविध अभ्यासानुसार तांब्यातील काही घटकांमध्ये कर्करोगाशी सामना करण्याचे सामर्थ्य दिसून आले आहे. त्यानंतर ॲनिमियाशी सामना करतो. शरीरातील अनेक कार्य सुरळीत करण्यासाठी तांब्याचा उपयोग होतो. अगदी पेशींची निर्मिती करण्यापासून ते पदार्थातील आयर्न व मिनरल्स शोषून घेण्यासाठी मदत होते. म्हणूनच ॲनिमियाशी सामना करणाऱ्यांनी तांब्याच्या भांड्यातून आवर्जून पाणी प्यावे. तांबे रक्तातील लोह वाढवतो व रक्तपुरवठा सुरळीत होण्यास मदत होते. थायरॉईड ग्रंथींचे कार्य सुधारते. तांब्याच्या भांड्यातील पाणी प्यायल्याने शरीरातील थायरॉक्झिन हार्मोन संतुलित राहते. तांब्यातील खनिज थायरॉईड ग्रंथीचे कार्य सुरळीत करण्यास मदत करतात व थायरॉईडच्या आजारापासून आराम मिळतो. मित्रांनो, हे होते तांब्याच्या भांड्यातील पाणी पिण्याचे असामान्य असे फायदे. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि असेच नाविन्यपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी Viya Marathi channel subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.